आणि कुणी लावला होता? कोण पाटील? बंटी. त्यांची घंटी आता वाजवायची आहे.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलंच यश मिळालंय. कोल्हापुरात शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी लढत झाली. शाहू महाराजांनी संजय मंडलिक यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका हो सतेज पाटलांची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दाभोळकर कॉर्नर या ठिकाणी सतेज पाटलांचं या ठिकाणी एक मोठं पोस्टर लावलेलं आहे. खरं तर महायुतीच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापुरात आले होते, एक मोठी रॅली काढली होती आणि त्या रॅलीच्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी एक शब्द वापरला होता, बंटी आता वाजवायची घंटी, अशा पद्धतीने त्यांनी विधान केलं होतं. मात्र निवडणूक निकालानंतर या ठिकाणी आता वाजवली घंटी, कशी वाजवली घंटी अशा पद्धतीचा आशय लिहिलेला एक मोठं पोस्टर या ठिकाणी कोल्हापुरात लावलेलं आहे. बाजूला घंटीचं सुद्धा चित्र दाखवण्यात आलेलं आहे. सतेज पाटलांचं मोठं फलक या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच या निवडणुकीनंतर शिवसेना शिंदे गटाला काँग्रेसने या ठिकाणी डिवचल्याचं पाहायला मिळतं. मोठ्या मताधिक्यानं शाहू महाराजांनी विजय मिळवल्यानंतर खऱ्या अर्थाने कोल्हापुरात पोस्टरबाजी पाहायला मिळाली होती. 2 दिवसापूर्वी याच ठिकाणी या सीबीएस जवळ शरद पवार यांचं सुद्धा पोस्टर लावण्यात आलेलं होतं. सुजल्यावर कळतं शरद पवारांनी मारलंय कुठं, अशा पद्धतीचं पोस्टर लावलेलं होतं. आता मात्र या ठिकाणी आता कशी वाजवली घंटी अशा आशयाचं हे पोस्टर जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. मोठ्या मताधिक्याने शाहू महाराजांनी विजय मिळवला होता, मात्र यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका होती ती सतेज पाटलांची. त्यामुळेच अशा पद्धतीचं पोस्टर जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेला. जावेद तांबोळी, mahasatta kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.